नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास अनेक विद्यार्थ्यांना गणित या विषयापासून वंचित राहावं लागतं. क्लासही लावतात, अकॅडमी लावतात, स्पर्धा परीक्षेचे क्लास लावूनही सुद्धा गणिताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. अकॅडमीच्या ठिकाणी सुद्धा जातात, त्या ठिकाणी गणिताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. बुद्धिमापन जरी सोपं वाटत असेल तर लेखी गणित जे असतात ते गणित जमत नाही. तर त्याच्यासाठी कमीत कमी कालावधीमध्ये पेपर अचूक सोडवता आला पाहिजे. बरेच विद्यार्थी हुशार असतात, टाईम मिळत नाही म्हणून 4-10 प्रश्न येणारे प्रश्नसुद्धा चालले जातात. तर आपल्याला या ठिकाणी टायमिंग सेटिंगमध्ये पेपर सुटला पाहिजे, तर त्याच्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असतात. तर अचूक यामध्ये गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी, बुद्धिमापनमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासाठी Navi Disha Academy मोबाईल ॲपवर स्पेशल बॅच गणित व बुद्धिमापन लवकरात लवकर ऑनलाईन क्लासला सुरुवात होईल, हेही सुद्धा आपल्या या ठिकाणी घोषित करत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही अशा विद्यार्थ्यासाठी गणित ड्रिल फाउंडेशन हा कोर्ससुद्धा या यूट्यूबवर बनवून त्या ठिकाणी टाकला जाईल किंवा या ठिकाणी ॲपवर सुद्धा त्या ठिकाणी कोर्स मिळेल. तर थोडा कालावधी लागेल, तरी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी, मग शालेय विद्यार्थी असो, स्कॉलरशिपचे असो, नवोदयचे असो किंवा स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असो, यामध्ये शॉर्टकट ट्रिक शिकलात तर त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला वंचित व्हावं लागेल नाही, पैकीच्या पैकी मार्क घ्यायला सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मदत होईल. तर आपण ही गोष्ट लक्षात घ्यायची की नवी दिशा अकॅडमीमध्ये गणिताच्या बेड्या तोडणारा सुद्धा कोर्स आहे. आणि गणिताच्या बेड्या कशा, एक शिक्षक तुम्हाला शिकवत असेल आणि त्या ठिकाणी शिकवत असताना गणित समजत नसेल तर मग अशा वेळेस त्या गणिताचे हातचे मार्क चालल्या जातात आणि आपला मेरिट त्यापासून चालला जातो. खूप प्रयत्न करतात अनेक विद्यार्थी, मी पाहिले कोणाचा कालावधी 2 वर्षापासून ते 10-11 वर्षापर्यंत तसाच जातो. तसं न होता कमीत कमी कालावधीमध्ये तुम्ही नोकरीला कसं लागाल, कमीत कमी कालावधीमध्ये तुम्ही नोकरीला कसं लागाल याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. तर म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी हप्त्यातून 2 टेस्ट देणार आहे, टेस्ट फ्री देणार आहे आणि त्याही 100 प्रश्नाच्या एका हप्त्यात 2. तर त्यामुळे काय होणार, तुम्हाला टार्गेट देणार आणि टार्गेट देऊन पेपर घेणार, टार्गेट देऊन पेपर घेणार आणि 3 पेपरमध्ये सर्व विषयाला तुमची रिव्हिजन येणार आणि 3 पेपरमध्ये रिव्हिजन येत असल्यामुळे आणि टार्गेट तुमच्यासमोर असल्यामुळे कोणत्या पुस्तकातून अभ्यास करायचा हे सुद्धा तुम्हाला माहिती असल्यामुळे ब्रँडेड पुस्तकं घ्यायचे, त्याच्यातून अभ्यास करायचा. तुम्ही कसे सक्सेसफुल होत नाहीत हे मी बघतो. तुम्हाला हप्त्यातून 2 टेस्ट दिला, 3 पेपरमध्ये रिव्हिजन आली, म्हणजे तुम्हाला देताना काय टार्गेट द्यायचं, 3 पेपरमध्ये एक विषय, जेवढे विषय आहेत त्यांचं 3 भागामध्ये डिवायडेशन करायचं आणि 3 भागामध्ये डिवायडेशन करून एका एका भागाचा तुम्हाला अभ्यास करायला द्यायचा आणि त्याच्यावर पेपर घ्यायचा आणि 4 पेपरवर एक ऑल ओव्हर सस्पेन्स पेपर घ्यायचा आणि एक सस्पेन्स पेपर होत असल्यामुळे ऑल ओव्हर पेपरमध्ये तुम्हाला किती मार्क काढतात आणि सिलेबस देऊन किती मार्क पडतात याचा बुद्ध्यांक तुमचा हप्त्यातून 2 वेळेस चेक होत असतो. टार्गेट तुमच्यासमोर असेल, तुम्ही रात्रंदिवस झटून अभ्यास करणार, जो जास्तीत जास्त अभ्यास करणार तो विद्यार्थी नोकरी लागणार आणि नोकरी लागण्यासाठी हा माझा प्रयत्न सदैव असणार. तुम्हाला त्या ठिकाणी 2 प्रश्नपत्रिका, म्हणजे एका प्रश्नपत्रिकेमध्ये काय असणार गणिताचे. चला तर मग आपण याच ठिकाणी समजून घेऊया त्या प्रश्नपत्रिका कशा असणार. पेपर हा 100 प्रश्नाचा असणार. मग यामध्ये 1 नंबर गणिताचे 25 प्रश्न असणार, 2 नंबर IT म्हणजेच काय बुद्धिमापनचे 25 प्रश्न असणार, त्याच्यानंतर किंवा 20 प्रश्न असणार, आपण या ठिकाणी 20 प्रश्नच घेऊया. त्याच्यानंतर मराठी व्याकरणचे 20 प्रश्न असणार, त्याच्यानंतर 4 नंबर जनरल नॉलेजचे 25 प्रश्न असणार आणि 5 नंबर चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअरचे 10 प्रश्न असणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे 25 25 50, 20 20 40, 40 10 किती 50 म्हणजे 50 आणि 50 100. तर अशा पद्धतीने या ठिकाणी 100 प्रश्नावर तुमचा पेपर होणार. त्याच्यामध्ये देत असताना काय द्यायचे, उदाहरणार्थ 27 चॅप्टर हे गणिताचे असेल तर एका पेपरसाठी 9 चॅप्टर द्यायचे, दुसऱ्या पेपरसाठी त्याच्या पुढचे 9 चॅप्टर द्यायचे, त्या तिसऱ्या पेपरसाठी त्याच्या पुढचे 9 चॅप्टर द्यायचे, म्हणजे असे एकूण 27, म्हणजे 7 रेग्युलर 2 अवघड. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास त्या ठिकाणी फास्ट होणार आहे. त्याच्यानंतर बुद्धिमापनचं सुद्धा तीन भागामध्ये आणि मराठी व्याकरणचं सुद्धा 3 भागामध्ये डिवायडेशन केलं जाईल आणि जनरल नॉलेजचे 2 विषय दिले जातील. उदाहरणार्थ एक वेळेस महाराष्ट्राचा भूगोल आणि आर्थिक नियोजन आणि त्याच्यासोबत राज्यघटना व पंचायत राज, दुसऱ्या पेपरला भारताचा भूगोल आणि त्यासोबत समाजसुधारक दिले जाईल, म्हणजे अल्टरनेट असंच या पद्धतीनं. त्याच्यानंतर विज्ञानाच्या सोबत समाजसुधारक असेल किंवा इतिहास असेल, तर अशा पद्धतीचं काय करायचं, 3 पेपरमध्ये तुमचे सर्व विषय कव्हर कसे होतील ते पाहायचं. त्याच्यामध्ये कृषी आणि आर्थिक एका एका पेपरमध्ये सुद्धा त्याच्यावर 7-7 8-8 प्रश्नसुद्धा घ्यावा लागणार आहे. तर बरोबर जीकेचं त्या ठिकाणी नियोजन पद्धतीनं मी करणार ते, आणि तुम्ही बरोबर त्या ठिकाणी ब्रँडेड पुस्तकामधून अभ्यास करायचा आणि पेपरच्या सरावामुळं तुमचे कमीत कमी 20, 25, 30, 35 मार्कापर्यंत मार्क वाढतील. ज्यांचे एकदम कमी असेल तर त्यांना प्रॅक्टिस करन तर तो 95 ते 97 पर्यंत जाऊ शकतो. जितकं तुम्ही रात्रंदिवस अभ्यास करणार आणि अभ्यासावर तुटून पडणार म्हणजे ते त्या ठिकाणी तुमचे मार्क वाढणार. तुमचा बुधवारी पेपर झाला तर सिलेबस तुम्हाला रविवारच्या पेपरचा दिला जाणार, पेपर चालू असतानाच, आणि रविवारचा पेपर सुरू असताना तुम्हाला बुधवारच्या पेपरचा सिलेबस दिला जाणार. म्हणजे टार्गेट तुमच्या समोर आहे आणि पेपर तुम्हाला सोडवायचा आहे, हे मी काम करतो तुमच्यासाठी. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमापनचं सोल्युशन म्हणजे विश्लेषण, 2 व्हिडिओ तुम्हाला मिळणार, एक गणिताचा व्हिडिओ 25 प्रश्नाचा आणि त्याच्यानंतर बुद्धिमापनचा 25 प्रश्नाचे असे 2 त्या ठिकाणी असेल. आणि तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं, मी Telegramला किंवा व्हॉट्सअप चॅनलला, Telegram चॅनलला किंवा व्हॉट्सअप चॅनलला त्या ठिकाणी तुम्हाला पेपर प्रत्यक्षात PDFमध्ये देणार. तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत गावोगावी पोहोचवायचे आहे, ग्रुपमध्ये टाकायचे आहे, सर्व विद्यार्थ्यांना फायदा होत्या. कॉम्पिटिशन वाढणं असं काही नाही, त्या ठिकाणी सेंट्रलमध्ये आपल्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जाता येईल. तुम्ही हुशार बनले पाहिजेत. पुढे गेले लवकरात लवकर अभ्यास कसा करायचा याची गाईडलाईन महत्त्वाची आहे, हे जाणून घ्यायचं आहे.
त्यांना गणित आणि बुद्धिमापनचं विश्लेषण दोन याच्यामध्ये म्हणजे तुमचे 4 व्हिडिओ गणित आणि बुद्धिमापनच्या याच्यावर असणार. आणि तुम्हाला जे पेपर सोडवलं दिलं, पेपर सोडवल्यानंतर अवघ्या अर्ध्या किंवा 1 तासाच्या आतमध्येच किंवा लगेच तुम्हाला त्या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पेपरचे उत्तरं मिळणार. त्याचे 2 व्हिडिओ असणार, ते तुम्ही यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी तुमचा पेपर चेक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर विश्लेषणाचे व्हिडिओ गणित आणि बुद्धिमापनचे हे वेगळे असणार, त्यामध्ये सुद्धा गणित सोडून समजून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना जर समजा गणित जमत नसेल, कुठेही क्लास लावून गणित जमत नसेल, अशा विद्यार्थ्यासाठी गणिताचा आणि बुद्धिमापनचा आणि गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स अशा 3 प्रकारचे या ठिकाणी कोर्स उपलब्ध असणार आणि तो कमीत कमी शुल्कामध्ये उपलब्ध करून देणार. ॲप लवकरात लवकर या ठिकाणी 7, 8, 10 दिवसामध्ये बनून येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरला डाउनलोड करायची Navi Disha Academy आणि त्याच्यावर ऑनलाईन लाईव्ह क्लास असतील आणि त्याच्यानंतर रेकॉर्डेड बॅचेससुद्धा त्या ठिकाणी तयार होतील. थोडासा कालावधी लागणार आहे. नेमकंच आता मी त्या ठिकाणी सुरुवात करतो आहे आणि तुमच्यासमोर पोहोचत आहे. तर त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, ही एक आनंदाची गोष्ट गणिताच्या बेड्या तोडण्याची आणि तुम्हाला गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही Navi Disha Academy ही ॲप्स प्ले स्टोअरला डाउनलोड करायची सध्याच्या स्थितीने नाही, त्यानंतर मी तुम्हाला यूट्यूबला येऊन सांगणारच आहे. तसंच अगोदर मी गणिताचे या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्स कसे आहे, नमुना दाखल मी तुमच्या समोर सुद्धा येत आहे. नेमकंच आपण या ठिकाणी डिजिटल बोर्ड आणला आहे आणि कॅमेरासुद्धा आणलेला आहे. त्याच्यानंतर सेटअप त्या ठिकाणी जवळपास बनत आलेला आहे, थोडं काम बाकी आहे. लगेच तुमच्यासमोर मी लाईव्ह क्लाससाठी सुद्धा हजर राहत आहे. त्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि पेपरच्या टार्गेटसाठी आणि पेपर मिळण्यासाठी आणि त्याच्यानंतर गणिताचं आणि बुद्धिमापन तुम्हाला हमखास जमण्यासाठी Navi Disha Academy तुमच्या पाठीशी सदैव प्रयत्नशील आहे. त्यामुळं काळजी करण्याची आवश्यकता नाही, काळजी सोडून द्या. ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही त्यांच्या बेड्या कशा तुटत नाही हे मी पाहतो आणि तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचे आणि हे तुम्ही सुद्धा पाहायचं आहे. ही गोष्ट आपल्याला समजलेली असेल तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी थांबतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.